राधानगरी येथील राजर्षी शाहू महाराजांचा ऐतिहासिक ठेवा अनेक वर्षापासून उपेक्षित आणि दुर्लक्षित झालेला आहे. याच हत्ती महलास मोडकळीस आलेल्या भिंतीला आता अखेर बळ मिळणार आहे आणि हत्ती महलाचा कायापालट होणार असून या परिसरामध्ये निसर्ग माहिती केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. अनेक जिल्ह्यातून, राज्यातून पर्यटक हे दाजीपूर राधानगरी हत्तीमहल हे पाहण्यासाठी येत असतात. हत्तीमहल हा साधारण 100 वर्षापूर्वीची वास्तू ही पाहण्यासाठी अनेक पर्यटक येथे येतात, पण त्याची सद्यस्थिती बघितल्यानंतर त्यांच्या पदरी निराशा पडते. कारण हत्तीमहल हा ऐतिहासिक ठेवा झाडाझुडपांनी वेढलेला आहे. अनेक वेळा निधी मंजूर होऊन देखील फक्त झाडाझुडपांची स्वच्छता या ठिकाणी झालेली दिसून आलेली आहे. पण आता हत्तीमहल हा मोकळा श्वास घेण्याच्या मार्गावर आहे. वन विभागाकडून राधानगरी येथील हत्तीमहलासाठी 15 कोटी निधी खर्चून निसर्ग माहिती केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. या परिसरामध्ये विविध वनस्पती, सस्तन प्राणी, पक्षी, कीटक यांची माहिती असणार आहे. याचबरोबर निरीक्षण मनोरे, लहान मुलांच्यासाठी खेळण्यासाठीची जागा, गेस्ट हाऊस, लाकडी घरे, डायनिंग हॉल, फिरण्यासाठी दगडी रस्ते, कारंजे, प्राण्याची दगडी शिल्पे, ग्रंथालय, पार्किंग तसेच तिकीट काउंटर अशा विविध गोष्टी आता राधानगरी परिसरातील हत्तीमहलच्या परिसरामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहेत.